हाय फ्रेंड्स, आपल्या चॅनलला तुमचं स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Mom and मी. तर आम्ही आलेलो आहोत आमच्या गावाच्या तलावावर फिरण्यासाठी. तर हे बघा, हा आहे आमच्या गावाचा हा Talav. बघा, खूप मोठा असा Talav आहे. आजूबाजूला खूप छान झाडं वगैरे आहेत आणि ह्या तलावामध्ये आहेत भरपूर असे मासे. तर बघा, मागे सगळेजण ते माशांना खाऊ घालण्यासाठी वेगवेगळे पदार्थ टाकताय. कोणी पाव, कोणी बिस्किट, कोणी काही तर कोणी काही. आणि हे बघा, इकडे आहेत नारळाचे वगैरे झाडं. तर खूप छान वाटतंय, थंडगार असं वातावरण पण खूप छान आहे. आणि मी सुद्धा आणलेलं आहे काही पदार्थ, बघू बरं तर ते मासे खातात की नाही. तर हे बघा, हा किती अगदी मोठा असा Talav आहे. खूप छान असं वातावरण आहे, थंडगार. लहान लहान मुलं पण आलेले आहेत, त्यांना तर खरंच खूप मज्जा वाटते असं काही माशांना खाऊ घालण्यासाठी. तर ते मासे पण खूप भारी आहेत बरं का. हे बघा, इथे आता दाखवते मी तुम्हाला. हे बघा, तर त्यांना आता मी टाकते बिस्किट. पण ते मासे पण खूप भारी आहेत. आपण जेव्हा पदार्थ टाकतो ना तेव्हा ते येतच नाही आणि त्याच्या 5-10 मिनिटांनंतर ते आपोआप खालच्या खाली गायब करतात. वरती ते दिसतही नाही. हे बघा, हे दिसत आहे थोडे थोडे, तर वरती ते दिसतही नाही ते मासे. आणि ते खाऊन झाल्यानंतर असं समजतं की अरे यांनी खाल्लंय म्हणून. ते बघा, तिथे आहेत खूपच असे भरपूर असे मासे. जवळ जर थांबले ना तर बरेच जण काय त्यांना जाळ्यामध्ये पकडतात, त्याच्यामुळे तर ते जवळ अगदी जवळ नाही येत, ते लगेच गायब होतात. आणि हे बघा, या इथे दिसताय का तुम्हाला किती आहेत, खूपच आहेत इथे मासे. आणि खायचे पदार्थ बऱ्याच आपण जवळच टाकतो, तर कारण ते हलके असतात ना, बिस्किट, पाव वगैरे, पोळी वगैरे, तर ते लांब जात नाही, तर ते इथेच टाकले जातात. तर ते अगदी गुपचूप येतात आणि पळून तिकडे खात बसतात अगदी. हे बघा, तिकडे किती असे भरपूर असे दिसत आहे. आम्ही भरपूर असे बिस्किटाचे तुकडे, बिस्किट मोठे लहान असं टाकून बघितलं की हे इथे जवळ खायला येतील म्हणून, तर पण ते यायचे अगदी गायब व्हायचे, खालच्या खाली वरती दिसतच नाही, कारण कोणी पकडतील का काय त्यांना भीती असेल म्हणून. तर लांब असे ते भरपूर आहेत, लांब दिसत आहे ते मासे. हे बघा, तिकडच्या साईडला भरपूर आहेत ते, पण जवळ ते येत नाही आहे. अगदी तिकडच्या साईडला बघा भरपूर असे दिसत आहे. तर हे बघा, मी तुम्हाला दाखवते जवळून. हे पहा, आहे ना, भरपूर आहेत हे मासे. कसे गायब करताय ते खायचा पदार्थ आपोआप.
तर हे बघा खूप आहेत खाली, तर ते वरती दिसत नाहीये. तर भरपूर असे मासे आहेत. खूप एन्जॉय केलं, खूप मस्त वाटलं आणि वातावरण बघा किती छान आहे. आम्ही भरपूर प्रयत्न केला की जवळ आपण काहीतरी खायचे पदार्थ टाकू आणि माशांचं शूट वगैरे करू म्हणून, पण भरपूर प्रयत्न करू नये. बघा माझे मिस्टर मागे करताचे प्रयत्न भरपूर टाकायचा, शूट वगैरे करण्याचा, पण नाही, बिलकुलच नाही झालं ते, कारण ते जवळ येतच नाही खायला. तर म्हटलं चला, भरपूर असा वेळ झालेला होता आणि ते काही येत नाही. लांब तर भरपूर होते, पण लांब एवढं क्लिअर व्हिडिओमध्ये येत नाही, तरी मी दाखवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग आलो आम्ही इकडे थोडं साईडला, इथे बसण्यासारखी जागा आहे. म्हटलं चला आपण थोडा वेळ मस्तपैकी बसूया आणि मस्तपैकी आम्ही इथे थोडा वेळ बसलो. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की सांगा आणि चॅनलला जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.